नमस्कार श्रोते हो, मागच्या अध्यायामध्ये आपण गोरक्षनाथांचा जन्म आणि गुरुसाठी गोरक्षनाथांनी डोळ्याचे दिलेले बलिदान आपण पाहिले आहे. तर आज आपण धोंडीसूत मालुकवी लिखित NavaNath Bhaktisar या ग्रंथातील अध्याय 10वा म्हणजेच गहिनीनाथांचा जन्म कसा झाला हे पाहणार आहोत. तर आपले स्वागत आहे Adhyatm Rahasya 360 डिग्री या युट्यूब चॅनलवरती. तर आपण मागे बघितलेच आहे की कनकगिरी गावामध्ये मच्छिंद्रनाथांनी गोरक्षाला वेदशास्त्रासह सर्व विद्याही शिकवल्या, त्यास ब्रह्मज्ञान सांगितले आणि वेगवेगळ्या अस्त्रांची माहितीही दिली व शाबरी कवित्वही शिकवले. त्यानंतर शाबरी मंत्राच्या प्रभावाने सर्व देवतांना प्रसन्न करून आव्हान करून गोरक्षनाथांना त्यांच्या पायावरती घातले. त्या सर्व देवतांनी गोरक्षास शुभ आशीर्वाद देऊन वरदानही दिली व गोरक्षांचे कौतुकही केले व गोरक्षनाथांचे बल, तेज, सामर्थ्य वाढवण्यासाठी गोरक्षनाथास तपश्चर्येस बसवावे असे मच्छिंद्रनाथांना सांगितले आणि सर्व देवता आपापल्या स्थानी निघून गेल्या. त्यानंतर एके दिवशी मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना संजीवनी मंत्राचा पाठ करण्यास सांगून मच्छिंद्रनाथ भिक्षेसाठी गावामध्ये गेले. गुरु आज्ञाप्रमाणे गोरक्षनाथ एकांतात संजीवनी मंत्राचा पाठ करीत बसले होते. त्यावेळी तो एकटाच आहे असे पाहून गावातील काही लहान मुले मंत्राभ्यास करीत बसलेल्या बालगोरक्षाजवळ गेले आणि त्याला या चिखलाच्या गोळ्याची बैलगाडी बनवून दे असे सांगितले. त्यावेळी बालगोरक्ष म्हणाला, बाबांनो, मला मातीची गाडी बनवता येत नाही, तेव्हा तुमची खेळणी तुम्हीच तयार करा आणि तुम्हीच खेळा. गोरक्षनाथांच्या सांगण्यावरून मुलांनी प्रयत्नपूर्वक एक बैलगाडी बनवली, पण गाडीवानाशिवाय तिला शोभा नाही म्हणून चिखलाचा पुतळा बनवू लागली. पण तो पुतळा त्यांना तयार करता येईना. शेवटी ती मुले पुन्हा गोरक्षनाथांच्याकडे गेली आणि त्याला म्हणाली, कृपा करून या मातीपासून एक लहानसा माणूस बनवून दे. त्यावेळी गोरक्षांना त्यांचे मन मोडता येईना. त्यामुळे गोरक्षनाथांनी चिखल घेऊन हाताने पुतळा बनवू लागले. पण गुरूंनी सांगितलेल्या संजीवनी मंत्राचा पाठ मात्र चालूच ठेवला. त्यामुळे त्या मंत्राच्या प्रभावाने तो लहानसा मातीचा पुतळा सजीव झाला आणि त्या ठिकाणी एक बालक निर्माण झाला. तो बालक त्याच्या बाल स्वभावाप्रमाणे रडू लागला. तो आवाज कानी पडताच सर्व मुले घाबरली. गोरक्षाने भूत तयार केले असे त्यांना वाटले आणि ते सर्व खेळ सोडून आरडाओरडा करत सैरावैरा पळत सुटली. पळता पळता रस्त्यामध्ये त्यांची आणि मच्छिंद्रनाथांची गाठ पडली. त्या मुलांची भयभीत अवस्था पाहून मच्छिंद्रनाथांनी त्याला धीर दिला आणि घाबरण्याचे कारण विचारले. त्यावेळी त्या मुलांनी मच्छिंद्रनाथांना सर्व वृत्तांत सांगितला. त्यावेळी मच्छिंद्रनाथांच्या मनामध्ये शंका उत्पन्न झाली. हा काय प्रकार आहे, हा काय चमत्कार आहे, तो समक्ष पाहावा म्हणून त्या मच्छिंद्रनाथांनी त्या मुलांना त्या ठिकाणी घेऊन जाण्यास सांगितले.
पण भीतीमुळे कोणीही त्या ठिकाणी जाण्यास तयार होईना. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्या मुलांना असे सांगितले की तुम्ही ते ठिकाण मला दुरूनच दाखवा, तुम्ही काही जवळ येऊ नका. असे सांगितल्यानंतर त्या मुलांनी मच्छिंद्रनाथांना ते ठिकाण दुरूनच दाखवले. मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी गेले असता त्यांना गोरक्ष काही दिसला नाही. गोरक्ष इतर मुलांच्या प्रमाणे घाबरून दडून बसला होता. अचानक मच्छिंद्रनाथांना जमिनीवर रडत पडलेले एक नवजात बालक दिसले. त्या बालकाचे तेज पाहून हा करभजन नारायण असल्याचे मच्छिंद्रनाथांच्या तात्काळ लक्षात आले. मच्छिंद्रनाथांनी त्या बाळाला उचलले व गोरक्षाला हाका मारीत दारोदार हिंडू लागले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ भूताला घेऊन आला आहे असे म्हणून मुले घाबरून गोगाटा करून लपू लागली. तेव्हा लोक मच्छिंद्रनाथांना विचारू लागले, महाराज, तुम्ही आमच्या मुलांना कसली भीती दाखवत आहात आणि हे तुमच्या हातात कोणाचे मूल आहे? तेव्हा गोरक्षाला भेटल्याशिवाय मला काहीही सांगता येणार नाही असे म्हणून ते पुढे जात गोरक्षाला हुडकत राहिले. एके ठिकाणी मच्छिंद्रनाथांची हाक ऐकून लपलेला गोरक्ष बाहेर आला, पण मच्छिंद्रनाथांच्या हातात त्या बालकाला पाहून तो पुन्हा पळू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने त्या बालकाला एका सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि गोरक्षाला हुडकून काढून प्रेमाने सर्व काही नीट विचारून घेतले. गोरक्षाने त्याला घडलेला सर्व प्रकार सांगताच मच्छिंद्रनाथ गोरक्षास म्हणाले, अरे घाबरू नकोस. पुतळा बनवताना तू म्हणत असलेल्या संजीवनी मंत्रामुळे या पुतळ्यामध्ये प्राण आले आहेत. तू जसा गोबरातून जन्माला आला आहेस तसाच हा करभजन पुतळ्यातून प्रवेश करून जन्माला आला आहे. तो तुझ्यासारखाच मनुष्य आहे. आपण त्याचे नाव गहिनीनाथ असे ठेवू. ते ऐकून गोरक्षनाथास बरे वाटले. मग ते दोघे त्या बालकापाशी आले आणि त्याला घेऊन मुक्कामी परतले. मच्छिंद्रनाथांनी त्या बालकाला दूध पाजले आणि वस्त्राची झोळी करून झाडाला बांधली, त्याला त्यात झोपिवले. इकडे गावामध्ये ही वार्ता समजता समस्त गावकरी मंडळी चौकशी करण्याच्या उद्देशाने मच्छिंद्रनाथांच्या जवळ आली. त्यांनी बालकाविषयी अधिक जाणून घेण्याची इच्छा केली. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी सर्व काही सांगितले. ते ऐकून गावकरी थक्क झाले. मच्छिंद्रनाथांच्या संजीवनी मंत्राचा तो प्रभाव आहे हे कळताच सर्व लोकांनी मच्छिंद्रनाथांची प्रशंसा केली आणि त्यांच्या पायावरती डोके ठेवून म्हणाले, आपण या मुलाच्या बाबतीत काय करायचे ठरवले आहे? त्यावर मच्छिंद्रनाथांनी मी या बाळाला घेऊन पुढील तीर्थयात्रा करणार आहे असे सांगितले. त्यावेळी ती मंडळी म्हणाली, महाराज, या बालकाचा सांभाळ करणे तुम्हाला शक्य होणार नाही. या गावात एक मधु आणि गंगा नावाचे ब्राह्मण दाम्पत्य राहत आहे. त्यांना मुलबाळही नाही. तुम्ही त्यांना या बाळाला सांभाळण्यास सांगितले तर ते दोघेही त्याच्या संगोपनाची जबाबदारी मोठ्या आनंदाने स्वीकारतील. हे ऐकल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी त्यांच्या शब्दाला मान्यता दिली.
मधु ब्राह्मणास आणि त्याच्या पत्नीसह त्याला बोलवून घेतले आणि त्यांना त्या बालकाविषयी सर्व हकीकत सांगून तुम्ही या बाळाला सांभाळा अशी विनंती केली. त्यावेळी ब्राह्मण पत्नी गंगेच्या मनातील सर्व शंकांचे निरासन केले. तसेच गहिनीला तुझाच पुत्र म्हणून जग ओळखेल व त्याची आम्ही आशा करणार नाही असे वचनही दिले आणि गहिनीनाथ याला त्यांच्या हवाली करून गोरक्षनाथ यांना घेऊन ते हिमालयाकडे निघाले. त्यांच्या मनामध्ये गोरक्षाला तपश्चर्येसाठी बद्रिकाश्रमात ठेवण्याचा विचार आला होता. आता इथून पुढे काय होते ते आपण पाहूया पुढील अध्यायामध्ये. तर आपला पुढील भाग पाहण्यासाठी आताच आपले Adhyatm Rahasya 360 डिग्री हे चॅनेल आताच सबस्क्राईब करा आणि नवनवीन अध्यात्म रहस्य जाणण्यासाठी बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम श्री नवनाथाय नमः लिहिण्यास विसरू नका. तर भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत ओम श्री नवनाथाय नमः.